आता पुढची बातमी, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. सगळेच पक्ष आपापल्या उमेदवारांची नावं जाहीर करतायत, पण सांगली जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच सांगली लोकसभेच्या निवडणूक रिंगणात एक तृतीयपंथी उमेदवार निवडणूक लढवणारे उतरलाय. तर राष्ट्रविकास सेनेकडून मोना दिगंबर तूपलोंडे या निवडणूक लढवणार आहेत. येत्या 28 तारखेला मोना तूपलोंडे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
सांगलीच्या इतिहासात पहिल्यांदाच असं पाऊल उचलत आहे की खासदारकीच्या इलेक्शनसाठी मी पहिलं पाऊल टाकत आहे. rashtra vikas sena या संघटनेने मला पुरस्कृत केला आहे. तसेच माझी उमेदवारी कशासाठी? माझ्यासारख्या बहुजनातील वंचित लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी, समाजातील घराणेशाही विरोधात माझी उमेदवारी आहे. बहुजन समाजाला त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्यासाठी माझी उमेदवारी आहे.
तर सांगलीमध्ये यावेळी प्रथमच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये एक तृतीयपंथी उमेदवार उतरलाय आणि त्यांच्याच तोंडून आपण ऐकलं की कशा पद्धतीने ते आपला अनुभव सांगतायत. मोना तूपलोंडे असं या उमेदवाराचं नाव आणि 28 तारखेला ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मात्र सांगलीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारे तृतीयपंथीय उमेदवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. राष्ट्रविकास सेनेकडून मोना तूपलोंडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि ते आपला उमेदवारी अर्ज 28 तारखेला दाखल करतील.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.